gopichand padalkar साहेब यांचा प्रवास हा एक प्रेरणादायी आणि संघर्षमय कथा आहे. त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यापासून ते भारतीय जनता पक्षाच्या आघाडीच्या नेत्यापर्यंत आपली राजकीय वाटचाल यशस्वीपणे केली आहे. धनगर समाजाचा हक्काचा ST आरक्षणाचा प्रश्न असो की दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी, ऊसतोड मजूर, वंचित बहुजन वर्गाचे प्रश्न, पडळकर यांनी प्रत्येक स्तरावर संघर्ष केला आणि ठोस उपाययोजना राबवल्या. त्यांनी प्रस्थापित सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवून एक सशक्त बहुजन नेता म्हणून आपलं स्थान निर्माण केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या दुष्काळी भागांमध्ये पाणी टंचाई सोडवण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली गेली. ऊसतोड मजुरांच्या समस्या सोडवण्यासाठी MIDC प्रकल्पांसाठी केलेले प्रयत्न आणि दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकाराचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होत आहे. राजकीयदृष्ट्या gopichand padalkar यांनी प्रस्थापित नेत्यांसमोर ठामपणे भूमिका मांडली. शरद पवार यासारख्या मोठ्या नेत्यांना थेट आव्हान देऊन धनगर समाजाच्या आणि वंचित बहुजनांच्या प्रश्नांसाठी आपली लढाई सुरू ठेवली. त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्रातील वंचित बहुजन वर्गाला एक आश्वासक चेहरा मिळाला. भारतीय जनता पक्षाकडून विधान परिषद सदस्यत्व मिळाल्यानंतर ते संपूर्ण राज्यभर वंचित घटकांसाठी काम करतात. जत विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी केलेल्या कार्याचा ठसा स्पष्टपणे उमटला. देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वानं त्यांच्या कामगिरीची दखल घेत मंत्रिपदाच्या संधीची चर्चा सुरू केली, जी त्यांच्या समर्थकांसाठी आणि जनतेसाठी अभिमानास्पद बाब ठरेल. पडळकर यांचं भविष्य महाराष्ट्रातील वंचित वर्गासाठी एक नवा अध्याय लिहिणारं ठरेल.